नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या सिरियलचा आगामी ट्रॅकमध्ये सगळ्यात आधी एक सुखदायक दृश्य दिसतं. दादाजी आणि संपूर्ण कुटुंब अखेर सुरक्षित होतात. घरातले सारे सदस्य एकमेकांवरती प्रेम दाखवतात. छोट्या छोट्या क्षणात हसू आणि आनंदाचे पळ असतात. पण कमळीच्या डोळ्यात सुखाचे अश्रू असतात. पण दुसऱ्या बाजूला ऋषीच्या मनात काहीतरी वेगळंच घडत असतो. तो ठरवतो की आज कमळीला सांगायचंच आहे. आपलं हृदयाची खरी भावना कमळीला कळायलाच हवी. तो कमळीसाठी एक स्वप्नासारखा रोमँटिक डेट प्लॅन करतो आणि ऋषी कमळीला भेट देतो. काळी साडी ठेवलेली असते आणि त्याचे शब्द थेट तिच्या हृदयाला भिडतात. तुला ही साडी घालून यायलाच हवं आणि तुला आज मला तुझ्या मनातील सगळ्या भावना सांगाव्याच लागतील. मी सुद्धा माझ्या हृदयातील सगळं तुला सांगणार आहे. कमळीही ह्या प्रेमाच्या जादूने भावूक होते. पण अनिका दुरूनच हे सगळं पाहत असते. तिच्या मनात विचार येतो आणि ती विचार करते की ही खेड्यातली मुलगी मला फसवून ऋषीला आपल्या जाळ्यात ओढून घेत आहे आणि मी हे कसं सहन करू शकते. अनिकाचा राग आणि मत्सर हळूहळू संकटात बदलतो. ती एक सावध आणि मोठा प्लान करते. तिचा उद्देश ऋषीला ब्लॅकमेल करणं आहे. ऋषी कमळीकडे डेटसाठी पोहोचतो. कमळीही आपल्या मनातील भावना सांगायला तयार असते. दोघांचे हृदय धडधडत असतं. ऋषी अंगठी काढतो आणि प्रपोज करण्याच्या क्षणाची तयारी करतो. पण अचानक तिथे व्हिडिओ कॉल येतो ऋषीला आणि तो असतो अनिकाचा. अनिका हातात सुरी आणि कपाळावरती बंदूक ठेवून उभी असते आणि ती ऋषीला धमकी देत असते की जर तू माझा झाला नाहीस ना तर मी आत्महत्या करेन आणि मी मरून जाईल, कारण जर तू माझा नाहीस तर मी तुला कोणाचाही होऊ देणार नाही. हे पाहून ऋषीचे हृदय धडधडत राहतं. त्याला समजतं की कमळीला दुखवून काहीही होऊ नये, पण तो लगेच यूटर्न घेतो आणि प्रपोजलचा मधोमधच ऋषी कमळीला सोडून अनिकाकडे धावत जातो, कारण अनिकाचं काही बरं वाईट नको व्हायला म्हणून. कमळी खूप दुखावते आणि तिचं मन सांगतं की आजपासून माझ्या भावना मी कधीच ऋषीला पण नाही आणि कोणालाच सांगणार नाही. पण अनिकाची भूमिका आता अत्यंत थरारक आणि धोकेदायक बनते.
ती ठाम होते आणि ती म्हणते की तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल, नाहीतर मी काय करेल याचा अंदाज तुलासुद्धा नसेल. ऋषी ब्लॅकमेल होतो आणि घाबरून जातो, घाबरतो आणि त्याचा सर्वात मोठा संघर्ष सुरू होतो. प्रेम, जबाबदारी आणि मित्राच्या संरक्षणाची भावना. पण मित्रांनो, ऋषी आणि कमळीमधील खरे प्रेम सगळ्यांना दिसत असतं. लवकरच अनिका एक्सपोज होणार आहे आणि ऋषी कमळीचं खरं प्रेम सगळ्यांसमोर येणार आहे. त्यानंतर अजून नवीन नाट्यमय वळणे, संघर्ष, आनंद आणि थरारक प्रसंग सिरियलमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि म्हणूनच तयार रहा आणि पाहत राहा सिरियल कमळी. आणि हां, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.